मुंबईमध्ये वांद्रे इथं एकाच कुटुंबातल्या चौघांनी आत्महत्या केली आहे. शासकीय वसाहतीत राहणाऱ्या rajesh bhingare यांनी त्यांची पत्नी आणि दोन मुलांसह आत्महत्या केली आहे. ही आजची घटना आहे. तर काल कफ परेड भागातल्या मच्छीमार नगरामध्ये एकाच कुटुंबातल्या तिघांनी आत्महत्या केली होती. वांद्रेत आज एकाच कुटुंबातल्या भिंगारे या कुटुंबातल्या चौघांनी आत्महत्या केलेली आहे. पती पत्नी आणि त्यांची दोन मुलं. तर कफ परेडमध्ये काल तिघांनी आत्महत्या केलेली होती. rajesh bhingare यांनी आपल्या कुटुंबाला विष पाजलं आणि स्वतः विष पिऊन आपलं आयुष्य संपवलं. तर मच्छीमार नगरात प्रवीण पटेल, वीणा पटेल आणि प्रभू पटेल यांनी गळफास लावून घेत आत्महत्या केली आहे. या दोन्ही घटनांमध्ये आत्महत्येचं कारण मात्र अजूनही समजू शकलेलं नाही. मात्र सलग कालचा आणि आजचा दिवस आत्महत्येच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. मंत्रालयाच्या समोर सुद्धा एकानं विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत.